नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्री विशेष उपवासाचा आलू पराठा बनवून दाखवणार आहे. हा आलू पराठा बघा काय भारी गुबगुबीत मस्त टम्म फुगलेला आहे. अतिशय मऊसूत आणि फार चविष्ट असं बनवून तयार होतो खायला. 9 दिवसाचा उपवास आहे, वेगवेगळं आणि दमदमीत राहण्याकरिता हे पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि त्याचबरोबर ह्या मिश्रणापासून मस्त खमंग खरपूस अशा तळलेल्या इथे मी पुऱ्यासुद्धा बनवून दाखवणार आहे. तर हा राजगिरा पिठाचा आलू पराठा आहे आणि पुरीसुद्धा. तर पटकन ह्या मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल ना तर प्रतीक्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. याकरिता मुख्य पदार्थ म्हणजे आपल्याला राजगिऱ्याचं पीठ लागेल. तर हे रेडीमेड आहे, 1 कप घेतलं आहे मी. तुम्ही राजगिरा घरी आणून त्याचे लाह्या काढून आणि मिक्सरला फिरवला ना तरीसुद्धा घरच्या घरी पीठ बनवता येईल. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे. किसून यासाठी की तो छान सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिसळला जातो, कुठेही त्याचे जाड बारीक कण राहत नाही. तर साधारण 1 कप पिठासाठी 2 मध्यम आकारचे बटाटे मी इथे घेतलेले आहेत उकडून. 1 मोठा चमचा मिरचीचा ठेचा आहे, अर्धा चमचा किंवा चवीपुरतं यामध्ये सैंधव मीठ घातलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर जर खात असाल ना तर ती सुद्धा घाला उपवासाला, किंवा जिरं खात असाल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. इथे मी फक्त कोथिंबीर टाकली आहे बारीकसर चिरून. आता छान सर्व मिश्रण जे आहे ना ते अगोदर बटाट्याबरोबरच छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, निव्वळ तुम्ही राजगिरा पिठाच्या दशम्या किंवा पराठा किंवा पुरी करून बघा, फार चिवट लागते खायला. पण यामध्ये जर कसा बटाटा घालून छान पराठा किंवा पुऱ्या जर केल्या ना तर राजगिऱ्याचं बिलकुल चिवटपणा दाताला येत नाही. तर पाणी न वापरता फक्त इथे मी बटाट्याबरोबरच हा राजगिरा मळून घेतलेला आहे. अगदी शेवटी पाण्याचा हात लावून घेतला होता, कारण हाताला जे चिकटसर पीठ लागलंय ना ते निघावा म्हणून. या व्यतिरिक्त यामध्ये मी कुठेही जास्त पाणी म्हणजे वापरलंच नाही आणि गरज जर पडलीच असेल तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये घालू शकता. छान तेल लावून मस्त असं मळून घेतलेलं आहे, अतिशय सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे. आता छोटे छोटे गोळे याचे करून घेते ज्याच्या मी पुऱ्या बनवणार आहे, आणि मोठा गोळा इथे करून घेते ज्याचा मी पराठा बनवणार आहे. तर इथे आता सर्व मिश्रणाचे उंडे मी तयार करून घेतलेले आहेत. तर बघा, 6 छोटे छोटे गोळे घेतले पुऱ्यांसाठी आणि 3 पराठ्यांसाठी इथे मोठे गोळे घेतले. सर्वात अगोदर पराठा बनवून घेऊया. त्याकरता मी राजगिरा पिठामध्येच हा उंडा घोळून घेतलाय. सुखं पीठ लावायचं आहे आपल्याला आणि चिवटसर असतं, त्यामुळे अधूनमधून राजगिऱ्याचं पीठ लावूनच आपल्याला एकसारखा हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
सिंपल असा प्लेन पराठा इथे मी लाटून घेतलेला आहे एकसारखा. जर तुम्हाला आवडत असेल ना तर घडी मारून चपातीप्रमाणेच आतमध्ये तेल किंवा तूप लावून असा तुम्ही हा पराठा लेयरमध्ये बनवू शकता. छान पातळसर लाटून घेतलेला आहे, गरमागरम तव्यावर टाकला. आता एका साईडने भाजला गेला आहे, दुसरी बाजू याची मी इथे भाजून घेत आहे. आणि भाजताना शक्यतो दोन्ही बाजूने हलकासा पराठा भाजला ना की तूप सोडायचं. साजूक तूप इथे मी वापरते, तुम्ही उपवासाचं शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकता. तर थोड्या वेळानंतर बघा काय भारी मस्त टम्म फुगलाय. तवा जर छान तापलेला असेल, एकसारखा जाळ असेल ना तव्याखाली, तर मस्त असं हे सर्व पराठे फुलून तयार होतात. छान चिळबिळीत तूप लावून मस्तपैकी हा पराठा मी भाजलेला आहे, जेणेकरून खायलाही अतिशय मस्त लागतो आणि नरमसुद्धा होतो. तर इथे तिन्ही पराठे मी असेच तयार करून घेतलेले आहेत. छोटी लाटी इथे घेतलेली मी पुरी करण्याकरता. तेल लावून घेतले लाटीला, म्हणजे तेलामध्ये जेव्हा आपण ही पुरी तळतो त्यामुळे त्यामध्ये पीठ सुटत नाही, तेल खराब होत नाही. आता झाकणाने कापून छान कडायच्या काढून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही पद्धतीने तुम्हाला इथे मी पुऱ्या करून दाखवते. एक पुरी इथे मी राजगिऱ्याचं पीठ लावून सुद्धा लाटून घेते, अगदी छोट्या आकारात, मध्यम जाडीची आहे, फार पातळ नाही लाटायची कारण छान ही तेलामध्ये फुललीसुद्धा पाहिजे. तर दोन्ही प्रकारच्या पुऱ्या मी इथे तळून दाखवणार आहे. अगोदर ज्या प्लेटने किंवा झाकणाने मी पुऱ्या कापून घेतल्या त्या तळून दाखवते. बघा मस्त आलाय, छोट्या आहे थोड्याशा साईजला. राजगिऱ्याच्या पुऱ्या तळताना एक मुख्य टीप म्हणजे जर कमी तापलेलं तेल असेल ना तर पुऱ्या जास्त तेल पितील आणि त्या तेलकट होतील. कमी आचेवर बिलकुल किंवा कमी तापलेल्या तेलामध्ये बिलकुल पुऱ्या तळून घेऊ नका, नाहीतर त्या फुलणार नाही. थोडंसं मोठा आच असेल ना तर छानपैकी फुलतात पुऱ्या. तर ही लाटण्याने लाटलेली पुरी बघा पीठ लावून मस्त फुगलेली आहे, ही सुद्धा मस्त होते. पण मला दोन्हीपैकी माहिती आहे का, जी आपण लाटण्याने सुकं राजगिऱ्याचं पीठ लावून जी पुरी लाटली ना ती जास्त आवडली आहे. तर इथे गरमागरम पराठे मी वाढायला घेतले आणि गरमागरम पुऱ्यासोबत सर्व करते आहे. ज्या झाकणाने कापून तयार केलेल्या पुऱ्या आहेत ना त्यासुद्धा इथे मी सर्व केल्या आहेत छोट्या छोट्या. गोड दह्याबरोबर, म्हणजे दह्यामध्ये जी आपण साखर मिसळून खातो ना त्या दह्याबरोबर ह्या पुरीचं आणि पराठ्याचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. एकदा ट्राय करा. रेसिपी पुरी किंवा पराठा कुठलीही करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओला किंवा रेसिपीला शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.